Struggle struggle.
हे बघ,
आईच्या गावात ऐकत नाही पब्लिक, ऐकत नाही पब्लिक.
एक तर विरार ट्रेनला भीड आहे इतनी इतनी, देख सकते हूँ. आणि आम्ही
फर्स्ट क्लास फर्स्ट क्लासला पण गर्दी आहे मित्रांनो.
so we decided, wait wait guys wait guys wait a second.
अशी अतिभयंकर गर्दी बघून आमच्या मनात धडकीच भरली जणू.
So आम्ही आता डिसाईड केलं आहे की आम्ही आता रिटर्न ट्रेन आम्ही रिटर्नला जाणार आहोत अंधेरीला, आणि जे की आहे एक तासानंतर.
आणि आता आता
त्यामुळे आता बघूया, कारण आम्हाला गर्दीत चढायचं नाही, कारण आपल्याकडे असे महागडे महागडे इक्विपमेंट्स आहेत आणि आपल्याला रिस्क घ्यायची नाही, म्हणून आता नाही जात आता. सो आता बघूया, कारण आता आम्ही बघितलं हा लागलो तर आता आम्ही आता बघितलं तर लोकांना ॲटलिस्ट उभं राहायला किंवा आतमध्ये चढायला पण जागा नव्हती.
आम्ही
आणि आमच्याकडे आहे तसं खूप साऱ्या बॅग्स, आमच्याकडे तरी पण नाही म्हटलं तरी एक दोन तीन चार पाच, आमच्याकडे पाच टोटल पाच बॅग्स आहेत, ज्या की मोठे आहेत. सो आम्ही डिसाईड केलं की नाही जायचं, लेट जाऊ पण थेट जाऊ.
मी खरं तर आलेलो अंधेरीला शूटला, पण गर्दी बघून असं समजलं की आता आता वाजलेत साडेआठ आणि डायरेक्ट ट्रेन आता आम्हाला नऊ चारची आहे, म्हणजे आता आम्हाला स्टेशनवरतीच राहायचं आहे. <laughs> चुकून पण तुम्ही कधी रात्रीच्या वेळेस अंधेरी ते बोरिवलीच्या टप्प्यात येऊ नका, नाही तर तुमचा कार्यक्रम होऊन जाईल टप्प्यातच. बाय बाय आता.